आणि कवयित्री यांना नमस्कार. माझं नाव नंदुलाल कुच्चे. माझी कविता ही एका मुलीनं मांडलेल्या हुंडाबद्दलच्या शोकांतिकेवर आहे. त्या कवितेमध्ये ती आपली शोकांतिका मांडते. कवितेचं नाव आहे, शीर्षक आहे लगीन. कविता अशी आहे. डोळ्यात सपान त्याच्या होते मह्या लग्नाचे, नाही भेटली तयाला ते दोन क्षण सुखाचे. बा राब राबतो मोहा शेतामंदीच अजून, एक एक पैसा पायी जिनं टाकीला जाळून. दिसभराच्या कामानं बालय थकला भागला, विसावा म्हणून थोडा झाडाखालीच टेकला. झोपेमंदी आला त्याच्या इचार म्या लग्नाचा, आ वासून होता प्रश्न घेतलेल्या कर्जाचा. होतं किडूक मिडूक सारं विकून टाकलं, जीव आटवून त्यानं कसा पैसा आणलं. लय खुश माय बाप होते लग्नाच्या दिशी, लेक जावई पाहून अश्रू डोळ्यातले पुशी. जशी वरात निघाली एक प्रकार घडला, वर बाप तशातच हुंड्यासाठी अडला. हात जोडून बापानं पायी मस्तक टेकला, एक शब्द बापाचा त्यानं नाही ऐकला. नवरी विना वरात जशी माघारीच गेली, मायचं कुंकूचा धनी त्यानं सोबतीच नेली. बाप रडता रडता ग जसा घरामंदी गेला, दोर बांधून पंख्याला फास गळ्यात घेतला. मुक्या मनामंदीच मी मनाशीच प्रश्न केला, का मुलगी म्हणून मी असा जलम घेतला. मायचं पांढरं कपाळ आता तिला पाहवना, हाती रंगलेली मेहंदी आता मलाही साहवना. बघता बघता उंच टेकडीवर मी गेली, आता खोल खोल दरी त्यात उडी टाकीयली. माय रडत बसते कधी मलाच बघून, माय रडत बसते कधी मलाच बघून, उंच टांगलेला फास कधी बालाही बघून. माय अशीच एकदा घरामंदी बसलेली, माय अशीच एकदा घरामंदी बसलेली, दुसरी मुलगी तिला डोळ्यासमोर दिसली, दुसरी मुलगी तिला डोळ्यासमोर दिसली. धन्यवाद.